पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे शीतलताई.
आजच्या परिपाठाअंतर्गत मी पुस्तक परीक्षण करणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे माकडाच्या डोळ्याचे दुखणे. हे पुस्तक वाचला, यामध्ये दिलं आहे की माकडाचे डोळे कसे दुखतात. यामध्ये दिलं आहे की माकड उन्हामध्ये खेळतो, TV पाहतो, व्हिडिओ पाहतो, म्हणून माकडाचे डोळे दुखतात. आपण आता तर उन्हाळा गेला आहे, पावसाळा चालू आहे, तर आपण उन्हामध्ये खेळू शकत नाही, पण आपण पावसामध्ये पण जाऊ नये. आणि जास्त पाऊस चालू आहे म्हणून आपल्याला बाहेर खेळता येणार नाही, म्हणून आपण मोबाईल न पाहता, व्हिडिओ न पाहता आपण अभ्यास केला पाहिजे, बैठक खेळ खेळले पाहिजे. आपण असे खेळ खेळले पाहिजे. आणि आपण जर उन्हात खेळलो तर आपल्याला आपलं डोकं दुखेल, चक्कर येईल, त्यामुळे आपल्याला दवाखान्यात जावं लागेल, आपण आजारी होऊ. म्हणून आपण उन्हामध्ये खेळू नये. आणि आपण असे बैठक खेळ खेळले पाहिजे, जसे माकडांनी खेळ. आपल्या मित्रांनी तरी जिद्द केली तरी आपण उन्हामध्ये खेळायचं नाही, मोबाईल पाहायचं नाही, त्यामुळे आपले डोळे खराब होतात. आणि जर डोळे खराब झाले, आपल्याला बघता येणार नाही, बघता येणार नाही तर आपण एक अवयव होतो. आपल्याला जर बघता येणार नाही तर आपण मोबाईल नाही पाहिला पाहिजे आणि उन्हामध्ये खेळायला नाही पाहिजे. आणि आता तर पावसाळा चालू आहे, तर आपण पावसामध्ये पण बाहेर जायचं नाही, कारण त्यामुळे आपल्याला ताप येऊ शकतो, त्यामुळे सर्दी, खोकला असे वेगवेगळे आजार होतात. आणि हे पुस्तक वाचा, तुम्हाला कळेल की आपण जर TV पाहिली, मोबाईल पाहिलो तर आपले डोळे, डोके असे दुखतात. आणि दुखायला नाही पाहिजे असं तुम्हाला वाटते ना, तर तुम्ही उन्हामध्ये खेळायचं नाही, मोबाईल पाहायचं नाही, TV पाहायची नाही, असा यामध्ये मोठासा संदेश यामध्ये या छोट्याशा पुस्तकामध्ये दिला आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण ज्यांना इंग्लिश मीडियम आहे आणि ज्यांना मराठी मीडियम आहे ते या पुस्तकामध्ये इंग्लिशमधून पण त्याचं मराठीमधून दिलं आहे, मराठीचं इंग्लिशमधून दिलं आहे. हे पुस्तक फार छान आहे. हा पुस्तक मला आवडला. तुम्ही वाचा, तुम्हाला पण आवडेल. धन्यवाद.